स्टार प्रवाह वाहिनीने शुभविवाह या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अपूर्वा व बलदेव यांचं लग्न झालेलं असून ती महाजन कुटुंबात प्रवेश करताना दिसत आहे. गृहप्रवेश करत असताना भूमी अपूर्वाला म्हणते, आता उजव्या पायाच्या अंगठ्याने माप ओलांड आणि लक्ष्मीच्या पावलांनी घरात ये आणि अख्खं घर उजळून टाक, असं म्हणते. अपूर्वा आणि बलदेव पुढे गृहप्रवेश करतात, पण त्याचवेळी घरातील सर्व लाईट बंद होतात. त्यानंतर अपूर्वा आणि भूमी मिळून देवाऱ्यातील दिवा लावतात आणि त्याचवेळी भूमी तिला म्हणते, अपूर्वा तू आणि मी मिळून या घरावर येणारं प्रत्येक संकट परतवून टाकूयात, असं म्हणते. त्यानंतर अपूर्वा मनातल्या मनात, ही तर सुरुवात आहे भूमी, संकटाची खरी मालिका आता सुरू होईल, असं म्हणताना दिसते. पुढे प्रोमोमध्ये भूमी आणि आकाश खोलीत असतात आणि तिथे एक साऊंड ठेवलेला असतो. त्यामध्ये सात वर्षापूर्वी तुमच्या हातून घडलेल्या गुन्ह्याची मी साक्षीदार आहे आणि आता तोच गुन्हा मी समोर आणणार, असं ऐकू येतं. हे ऐकून भूमी आणि आकाशचे हावभाव बदलतात आणि त्यांना भीती वाटू लागते, असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर हा भाग प्रेक्षकांना एक नोव्हेंबर दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहवर पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शुभविवाह या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.